काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडतायत असं विधान सपकाळ यांनी केलंय. मोदींकडे जसे दोन शेठ आहेत तसेच फडणवीसांकडून मोहित कंबोजला ताकद देण्यात येते. दिल्लीश्वरांच्या आदेशानं mumbai adani च्या घशात टाकल्यानंतर फडणवीसांकडून उर्वरित mumbai कंबोजच्या घशामध्ये घालण्याची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोपही सपकाळ यांनी केलाय.
तालुका अध्यक्ष बदलतोय.
devendra fadnaviसांना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेठ आहेत, त्यांना काही लोकांना ते खूप पैशाने भरभक्कम सगळे संसाधने देऊन करतात आहे. नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, हे जग जाहीर आहे, हा आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे, सर्वमान्य झालेली आहे. तसंच आता devendra fadnavis जे आहेत हे कम्बोज का मुंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. आणि आता mumbai जी आहे दिल्लीश्वरांच्या आदेशाने adani च्या घशात टाकल्यानंतर उर्वरित जी mumbai आहे ही आता त्या कंबोजला देण्याची प्रक्रिया devendra fadnavis यांनी सुरू केलेली आहे. त्यांना एवढे संसाधनं का पाहिजे, तर ती संसाधनं ही दिल्ली देश पातळीवर वापरली जावी करता एक माणूस त्यांनी तयार केलाय, नंबर एक. आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर devendra fadnaviसांचं घर कुठे आहे? nagpurला आहे. त्यांची पाळंमुळं कुठे जास्ती आहे, त्यांना कुठलं हवामान जास्ती भावलेलं आहे, तर ते reshimbag येणारं जे वारं आहे हे त्यांच्या कानावर त्यांच्याजवळ लवकर येतं. त्यामुळे तिथून त्यांना असे काही संकेत आलेले आहेत की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर आम्ही यांचा राजीनामा नरेंद्र मोदींचा घेणार.